अरे ईशान, मला जरा गावात जायचंय किराणा आणि भाजीपाला आणायला, येतोस का माझ्याबरोबर?
अगं आई, आधीच खूप उशीर झालाय. तू पप्पांना सांग ना, ते तुला ऑनलाईन ऑर्डर करून देतील.
किराणा आणि भाजीपाला तुम्ही ऑनलाईन मागवणार का? अरे, गावातले दुकानं सोडून तुम्ही ऑनलाईन का मागवता?
अगं हो, तुला औषध आणि भाजीपाला सुद्धा घरपोच भेटेल. आणि इतकंच काय, बाहेर जायला तुला ऑनलाईन रिक्षा पण भेटेल, ते पण फक्त 15 मिनिटात.
अगं हो ग, आपल्या गावातील स्थानिक दुकानदारांकडून आपल्याला हवं तेव्हा हवं ते ऑनलाईन मागवता येतं, ते सुद्धा स्पेशल डिस्काउंटमध्ये.
ते कसं रे?
ते म्हणजे समता सहकार बास्केट ॲपच्या माध्यमातून.
खूप छान संकल्पना आहे.
मग बोल, काय ऑर्डर करू?
1 किलो शेंगदाणे, 1 किलो तुरीची डाळ, 1 किलो मुगाची पण डाळ करा. भाजीपाल्यामध्ये 2 मेथीच्या जुडी आणि 1 पालक.
बघ, झाली तुझी ऑर्डर.
तुमच्या आमच्या संसाराचा भरभक्कम आधार, तुमच्या आमच्या संसाराचा भरभक्कम
अगं ऐकते का? किराणा आलाय बघ.
पतसंस्था ही देते
सुंदर भाजीपाला आहे, बाहेर जायची गरजच नाही आणि शिवाय घरपोच आला.
अरे वा, किती छान ताजी भाजी आहे आणि किराणा मालही आहे, तोही निवडक. चला आता समता सहकार बास्केट ॲपमुळे बाहेर जाऊन खरेदी करण्याची तर चिंताच मिटली. तर मग वाट कसली बघताय? तुम्हाला पण आपल्या गावातील स्थानिक दुकानदारांकडून किराणा, भाजीपाला आणि औषधं मागवायची आहेत का?
तर मग समता सहकार बास्केट ॲप आजच डाउनलोड करा आणि घर बसल्या शॉपिंगचा आनंद घ्या.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या माध्यमातून सहकार बास्केट ॲपची निर्मिती करण्यात आलेली आहे आणि हा ॲप सर्वात प्रथम कोपरगावला समता पतसंस्थेच्या माध्यमातून सुरू करीत आहोत. माझे कोपरगाव शहरातील सर्व व्यापाऱ्यांना आव्हान आहे की हे ॲप आपल्या दुकानासाठी आपण अपलोड करून घ्यावी आणि समता पतसंस्थेचे 22,000 ग्राहक या ॲपच्या माध्यमातून आपल्या व्यवसायाशी, आपल्या दुकानाशी जोडून देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत, ज्यामधून तुमच्या व्यवसायामध्ये सुद्धा वृद्धी होईल. तर या ॲपविषयी आणखी माहिती पाहिजे असल्यास समता पतसंस्थेमध्ये आपण संपर्क साधावा. त्याचं ट्रेनिंग सर्व व्यापाऱ्यांना देण्यात येईल आणि व्यापाऱ्यांनी आपल्या ग्राहकांना ते ट्रेनिंग द्यावं आणि या ॲपचा प्रचार आणि प्रसार करून स्थानिक बाजारपेठेला प्रोत्साहन द्यावं, अशा प्रकारची सर्वांना विनंती आहे. कोपरगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना देखील मी आवाहन करतो की स्थानिक बाजारपेठेला प्रोत्साहन देण्यासाठी आपण या ॲपचा वापर करावा आणि या ॲपच्या माध्यमातून आपल्याला डिस्काउंट रूपानं लॉयल्टी पॉईंटसुद्धा मिळणार आहे आणि ते लॉयल्टी पॉईंट कुठल्याही दुकानांमध्ये तुम्हाला वटवता येणार आहे आणि या सर्व मालाची डिलिव्हरी देखील तुम्हाला घरपोच मिळण्याची सुविधा समता पतसंस्थेच्या माध्यमातून आम्ही करीत आहोत. तेव्हा या सुविधेचा सर्व कोपरगाव तालुक्यातील नागरिकांनी लाभ घ्यावा असं माझं आपल्या सर्वांना नम्र आवाहन आहे. धन्यवाद.
तुमच्या आमच्या संसाराचा भरभक्कम आधार, तुमच्या आमच्या संसाराचा भर.